मिरजेतील पंढरपूर रोडवरील भोसे फाटा येथे दोन चारचाकीच्या भीषण अपघातात दोघे ठार. मिरजेतील पंढरपूर रोडवरील भोसे फाटा येथे झालेल्या दोन चारचाकीमधील भीषण अपघातात दोघेजण जागीच ठार झाले असल्याची घटना घडली आहे. यामध्ये अनिकेत निवृत्ती एकल वय चोवीस राहणार बजरंगनगर कुपवाड आणि राजेश गोकुळराव जाधव वय सव्वीस राहणार बजरंगनगर कुपवाड या दोघांचा जागीच मृत्यू झाला. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर चारचाकी घेऊन जाणाऱ्या अनिकेत व राजेश यांच्या चारचाकीला भीषण अपघात होऊन रस्त्याच्या पलीकडे जाऊन दुसऱ्या चारचाकीला जोराची धडक बसली. या धडकेत अनिकेत एकल आणि राजेश जाधव याचा जागीच मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की एकाचा मृतदेह रस्त्यावर तर दुसरा मृतदेह हा चक्काचूर झालेल्या एक चारचाकीमध्ये अडकला होता. मिरज ग्रामीण पोलीस तसेच आपत्कालीन सेवा देणाऱ्या महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसचे महादेव वनखंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सदरचा मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास सदरचा अपघात झाला असून या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून दोन्ही मृतदेह मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आले. याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.